तर गाईस आपण येलो वावर आणि वावर म्हणजे अशा एक गेम खेळणार आहोत आपण. तर देखू शकतास तुम्ही सब बुती काढ लाई दिलं आणि सगळी एवढी टीम मध्ये राहणार आहोत, फक्त अनिल आणि मै बाहेर राहणार आहोत व्हिडिओ काढासाठी. तर आता या सगळा सगळा या रितुशीन या सगळा मध्ये राहणार आहोत. येस निराजी येस ना डोळा पुरा पॅक बांधलेला आणि ते तू सवारच नको या.
<laughs> No, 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 no.
एक नंबर एक नंबर एक नंबर तकलीसाठी समाधानी राजे. आणि आता सगळा तयारच ना? चाल रेडी का? सुरू.
<laughs> No, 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 no.
चाल कूद मध्ये कूद, बाहेर नाही जावाशी रितू आउट.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
पाटाड्या तुम्ही काल बस जरा जाणार त्याला माग तत वाट जाणार नाही माग.
और
मधी रितू उपरा पडी गया. रितू चाल तुम्ही मधीच्या
नको.
आकडे ये.
या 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 लगा. दोन दोन चापले पडत, दोन दोन. मग बी आणणार राव रो.
मजा ये ना डोळा बांधा
Thanks. Love you. Forever.
रितूना आणि कुणाला डोळा बांधायला आहात. त्या एक एक सपल्या राहते आणि सपल्या देखू शकतास कोणत्या कंपनीने आहात.
उद्या ओय करबो वीटोईला.
आणि आता येस नाही लटकणार. तुला काय दिशी राय ना हे केवढा हात
या
दाम सापलीस नी काल सांग सांग ना केवढा हात या
दोन
हे दोन हात आता
दहा
हा हे काय दे दिशी राय ना हे केवढा हात र
एक.
दया, कुछ ना कुछ तो गड़बड़ जरूर है.
हम्म काय नाही चाल धरा तू एक चप्पल.
बाउंड्री उतरायचं.
हा चला याल बांड्री मुत्रावा चला.
मग याव.
ए डोळा नको उघडस ना. रितू काय अलग गवा ना हा बस थांब सोड द्या र सगळं आजूबाजू सुरू सांगा बर का
ए थांबा रे.
काडके काढले होते सुरू सांगा तो हा. तर या दोन्ही गडी आता रेडी. <laughs> येरा येरला नको ये ये तू ना भिडून तो थांब रा कोण आला रे तो तू ना भिडू.
कोण या नाही होणार.
थांब रा दोन जण एकाच जागा तो तुम्ही आजूबाजूला या. रेडी का? हा सुरू वाकाडा या सांगली
有人，
वाकाड तू वाकाड वाकाडा चांगली वाकाड रे तू रितू चप्पल दे. हय चप्पल खाल पडी हय हय आत्म वाकाड वाकाडा
तर काही जाऊ गेम कोणी कोणी खेळायला.
वाकाड रे तू वाकाड. ए त्याला नको वडशाना त्याला वाकाड द्या वाकाड नको ना. चप्पल जीत तरी हाक जरा. अरे तू उगा तू गर्दी नको कर त्याला. थांब रे चप्पल देव थांब. हा
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
नको ना त्याला चपल्याले तू. थांबा र थांबा र थांबा र थांबा. चप्पल रे चप्पल चप्पल दे. तिथं
No, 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 no.
हे गर्दी नको कर तुम्ही उगा राहा.
ओ ओ
हो. <laughs> आता रे टुंडोळा बांधला आणि आता यार काय कुताडतात यार. थांबा रे सुरू, थांबा ना, सुरू करेल नाही रे तू, सुरू करेल नाही. जाया रा गाळाम जाया.
आता बाहेर जायचं नाही.
थांबा रा थांबा, त्याल मध मध तुम्ही गर्दी नाही करा ना, त्याल टच नाही करा ना, तुम्ही बरोबर आणते. तुम्ही फक्त दोन जण पाना हा. अरे थांबा
द्या ना.
ए उगा ना, थांब थांबा रे. सुरू सांगा तो सुरू हा. दादू मध्ये थांब, वर या नाही हा. ए तुम्ही आजूबाजू बदलायचं हा. चाल करू सुरू सुरू. त्याला टच नाही करा ना,
No, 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 no.
तरी सांगा नाही उगा जाया. तुम्ही आईला घोडा गर्दी नको कर, उगा जायचा मग पुसडा जाणार नाही. ए तुम्ही आज चपलाची होणार ये. चप्पल चप्पलच करी. तुम्ही गर्दी नको कर, उगा गप्प राहा ना. ए मधी रा गान मधी थांब, समाधान तंग जा मधी मधी चाल सुरू.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.